Hello friends, welcome to my channel Priti Life. कसे आहेत सर्व? मस्त आहेत ना? मस्तच असतील, एन्जॉय करत असतील, एन्जॉय करा. आणि आता थंडीचा दिवस आहे चालू म्हणल्यावर तर खूप छान वाटतं, कारण की आपल्याला कवर पण असं अंगावर घेऊन झोप वाटतं किंवा उठायलाच नको. पण जे वर्कला जातात, जे कामाला जातात त्यांचे किती हाल होतात, उठावं लागतं, जावं लागतं कामाला, कारण की आपल्यावर एक जिम्मेदारी असते म्हणून आपल्याला घराच्या बाहेर पडावंच लागतं. तर चला, आता दोन दिवस झालं स थंडी खूप कमी आहे, जास्त थंडी नाही आहे, कारण की आता मी रोज मॉर्निंग वॉकला जाते. तर आज दोन्ही दिवस मी जर्किंग घालून गेले, पण नंतर मला काढून चालावं लागलं, कारण की खूप असं गरम व्हायला लागलं, म्हणून म्हणलं तर उद्या घ घालूनच जाणार नाही आहे. तर चला मेन ह्याच्यावर येऊ. आपण एखाद्या गोष्टीची अशी आतुरतेने वाट बघत असतो ना की प्लीज मला ती गोष्ट भेटावी, प्लीज मला ती गोष्ट भेटावी, तर ती गोष्ट आपल्याला कधी भेटतच नाही. म्हणून आतुरता आहे ना कोणत्याच गोष्टीची नाही ठेवली पाहिजे, कोणत्या म्हणजे कोणत्याच नाही गोष्टीची ठेवली पाहिजे, कारण का त्या गोष्टीचा आपण आतुरता ठेवतो ना, लाईट गेली आहे, आपण ज्या गोष्टीची आतुरता ठेवतो ना त्या गोष्टीवर आपल्याला जास्त त्रास होतो की बाबा आपण एवढं पण हे करतो आणि आपल्याबरोबर का असं घडते, म्हणून अपेक्षाच ठेवायची नाही आहे. आणि खरंच त्या म्हणजे ते रात्र माझ्यासाठी खूप बेस्ट ठरली मी म्हणून, कारण काय तसं नसतं घडलं तर मी इथंपर्यंत माझ्या प्रवासापर्यंत आलेच नसते आणि मला एक पॉझिटिव्ह वे भेटलाच नसता. आणि कोणती पण गोष्ट आपण एकदम पॉझिटिव्ह एनर्जीने करतो ना तर ती गोष्ट आपल्याला भेटते. पण हे नाही ठेवायचं की अपेक्षा मला ती गोष्ट भेटेल, फक्त पॉझिटिव्ह एनर्जी लावा तुम्ही, ती तुम्हाला गोष्ट भेटणार आहे. आणि आता मला जस्ट पप्पांची एवढी म्हणजे एवढी आठवण आली ना की काय सांगू शकत नाही, कारण काय प्रत्येक गोष्ट असं होतं. आता पप्पा नाही येते, फक्त आता त्यांची स्वप्न पूर्ण करायच्या ते. आणि पप्पांचं काय माझ्या एवढा अभिमान होता की माझी पित्री अशी, माझी पित्री तशी, माझ्या पित्र पित्री म्हणायचे. आणि खूप म्हणजे खूप त्यांना प्राऊड होतं की ती काही पण करू शकते आणि करू शकते. आणि त्यांच्याच ह्याने मी आता चाललेले आहे एका चांगल्या मार्गाने असं मी म्हणन. आणि खरंच म्हणजे आता आपल्याला समजतं की एखादी आपल्याला गोष्ट भेटत नाही त्यासाठी आपल्याला मेहनत करायला लागते, कष्ट करावं लागतं, तेव्हा मग आपल्याला आईवडिलांचं महत्त्व समजतं की आपण सहज मागायचो गोष्ट सहज, आणि पप्पा लगेच म्हणजे आणून द्यायचे की बाबा ठीक आहे धरा. त्यांनी कधी स्वतःचा विचार नाही केला, कधी म्हणजे कधी स्वतःसाठी जगले नाहीत. म्हणून मला एवढं सांगायचं की प्रत्येकाने स्वतःसाठी जगा. जरी आपल्याला मुलं असतील काय असतील तरी पण त्यांचं त्यांना देऊन तुम्ही स्वतःला पण टाईम द्या, कारण काय टाईम हा कोणासाठीच थांबत नाही, कोणासाठी म्हणजे कोणासाठीच नाही. मला का सांगावं असं वाटतं तुम्हाला, कारण काय पप्पांनी माझ्या काय केलं, की स्वतःला कधी टाईमच दिला नाही. त्यांची एन्जिओग्राफी झाली, एन्जिओप्लास्टी झाली, त्यांचं ऑपरेशन झालं होतं, तरी पण ते फक्त सिक्स मंथच ते घरी थांबले आणि नंतर त्यांनी त्यांचं परत वर्क चालू केलं. सॉरी, जास्त मी थोडी इमोशनल झाले. तर त्यांनी परत त्यांचं वर्क चालू केलं आणि नंतर समजलंच नाही की त्यांनी त्यांचं एवढं दुखत होतं तरी पण पेन क्लिअरच्या एवढ्या टॅबलेट खाऊन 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 त्यांच्या कॅन्सर आम्हाला समजूनच नाही आला. आणि पप्पांना कॅन्सर झाला होता, ते पण हाडांचा कॅन्सर झाला होता. तो लवकर समजतच नाही. भरपूर प्रयत्न केले, तुम्ही तर माझ्या व्हिडिओमधून बघितलेलंच आहे, मला त्या विषयावर काही जास्त बोलायचं नाही. आणि भरपूर प्रयत्न केले पण आपल्या हाती ते यश काय आलेलं आलं नाही आणि शेवटी पप्पा सोडून गेले. आणि हे बोलताना सुद्धा म्हणजे एवढं डिफिकल्ट आहे ना, कारण की आपलं एक पहिला हिरो असतो ना ते आपले वडीलच असतात, कारण की तेच आपले कोणतीही स्वप्न पूर्ण करतात, कोणतीही, जे पण आपण मागू, जे पण काही म्हणता एक क्षणात आपल्याला त्या गोष्टी भेटतात. आणि माझं तर असं होतं की मला पाहिजे म्हणजे पाहिजेच, मला काहीच सांगायचं नाही. आणि नंतर मी म्हणते की मी असं माझा स्वभाव कसं काय चेंज करू शकते, कसं काय चेंज केला मी माझा स्वभाव, की बाबा मला मी पप्पा असं होतं की मला ती गोष्ट आहे ना हवी आहे ना तर हवीच आहे, काही पण प्रत्येक पहिल्यापासून, आणि ती लगेच मला भेटायचीच कोणतीही गोष्ट. मग मी म्हणते मी नंतर माझा स्वभाव का चेंज केला, समाजामुळं, समाजामुळं मी चेंज केला स्वभाव, की नको मी असं केलं तर असं होईल, नको मी तसं केलं तर तसं होईल, माझ्या आईवडिलांना बोलतील, मला असं बोलतील, मला तसं बोलतील, म्हणून मी फक्त समाजासाठी जगत राहिले, फक्त समाजासाठी. म्हणून मग मी परत विचार केला की नाही, समाज थोडी ना काय करणार आहे, माझं आयुष्य आहे, माझे मला निर्णय घ्यावे लागतील, माझं मला हे करावं लागेल. इतके दिवस त्यांच्यानुसारच चाललं होतं, मग माझं आयुष्य होतं, पण निर्णय मात्र सगळे दुसरेच घेत होते. म्हणून मी ठरवलं की इंडिपेंडंट राहायचं आणि खूप छान आहे, कारण काय माझेच निर्णय असतील, चुकले तरी माझेच चुकतील, बरोबर आले तरी माझेच बरोबर येतील. आपण दुसऱ्यांना दुसरे सांगते आणि तसे नसलो ना तर आपलं आयुष्य शून्य, आपल्या आयुष्याला काहीच अर्थ नाही, काहीच म्हणजे काहीच अर्थ नाही. आणि खरंच ती रात्र माझ्यासाठी बेस्ट ठरली, कारण की पप्पांना खरंच हे होतं, अभिमान होतं की काहीतरी करू शकते. आणि त्यांना खरंच वाईट वाटायचं, पप्पा असे रडाय रडायचे, माझ्यासमोर तर कधी रडले नाहीत, पण नंतर मम्मी, दीदी, माई हे मला सर्व सांगत होते की पप्पा रडत होते की आपण मुलीचं हे केलं म्हणून, हाताने असं केलं तसं केलं, भरपूर साऱ्या काही गोष्टी. आणि नंतर पण आपल्याला एक आहे ना चांगला मार्ग भेटतो आणि तो आपण खरंच निवडला पाहिजे, म्हणून मी निवडलेला आहे. आणि तेव्हा पण आता किती पण मिस केलं ना पप्पांना की पप्पांचा फोन यावा, पप्पांबरोबर बोलावं, आणि आमचा एक असा दिवस जात नव्हता की आम्ही बोलत नव्हतो म्हणून. कंटिन्यू पप्पांना एक तरी कॉल असायचा म्हणजे असायचाच, सकाळचा असायचा, संध्याकाळचा असायचा. आणि आता त्या कॉलची आपण अशी वाट आतुरतेने बघतोय, पण तो कॉल कधी येणारा नाहीच आहे.
म्हणून फक्त आहे ना टार्गेट ठेवलं यार, करायचे ते पूर्ण. आणि तुमचा एवढा सपोर्ट आहे, तुमच्याबरोबर मी एवढं कन्व्हर्सेशन करते तर मला खूप छान वाटते. तुम्ही पण मला भरपूर सपोर्ट करताय आणि असे खरंच सपोर्टिव्ह असले ना आपण कोणतीही गोष्ट अचीव करू शकतो. फक्त सपोर्टिव्ह पाहिजे, असे खेचणारे नाहीत पाहिजे. आणि खरंच जिद्द पाहिजे फक्त माणसाचं, एक गोल ठरवलेलं पाहिजे की मी ते करणारच आणि मला ते करायचंच आहे. फक्त सकाळच्या पारी उठून बोलायचं की मी ते करू शकते, का नाही करू शकत, मी करू शकते. माझा जन्म काय कशासाठी झाला, त्याचसाठी झाला. मी एवढे सर्व गोष्टी हे करते ना तर खूप म्हणजे खूप पॉझिटिव्ह ह्यानेच करते की मला असं नाहीच आहे की माझ्याकडून ते होणार नाही. का नाही होणार, माझ्याकडून होणारच ती गोष्ट, मी करणारच आणि मला करायचीच आहे. मी आता हे जस्ट बुक वाचलं आणि ह्याच्यात तसंच सेम होतं आणि <laughs> माझं एवढं मन भरून आलं ना की काय सांगू शकत नाही. आणि दोन तीन दिवस झालं मला भरपूर पप्पांची आठवण येते. कालच पप्पा बावीस तारीख होऊन गेली दोन दिवसापूर्वी. आता पप्पांना किती जून महि जूनमध्ये वर्ष झालं, बारा महिने झाले. जुलै गेला, ऑगस्ट गेला, सप्टेंबर गेला, ऑक्टोबर गेला, आता नोव्हेंबर, ते बारा आणि पाच सतरा महिने झाले. पप्पा आज जाऊन गे आमच्यामधून गेलेले. एक दिवस पण असा जात नाही की त्यांना विसरणं किंवा काय. त्यांचे छोटे छोटे हसणं, त्यांचं बोलणं, सर्व काय गोष्टी आठवतात. आणि ते म्हणायचे पण की आता मला काय नाही, आता मी गेलो ना तरी पण मला काय नाही, मी सर्वांचं बघितलं आहे, सर्वजण आता आहे ज्याच्या त्याच्या पद्धतीने जातील पुढं, पण त्यांनी कधी स्वतःसाठी जगले नाहीत. म्हणून आहे ना त्यांच्याकडून एवढा संदेश शिकायला भेटला की स्वतःसाठी जगा, स्वतःला टाईम द्या. आणि खरंच पैसा एवढा पॉवरफुल आहे ना, पैसा खूप म्हणजे खूप पॉवरफुल आहे. त्यांच्याकडे पैसे नव्हते म्हणून त्यांना कष्ट करावं लागलं शेवटच्या श्वासापर्यंत. पप्पा शेवट गाडीवरनं आले आणि आठ दिवसांनी म्हणजे नाही सांगू शकत. त्यांच्या फ्रेंड लोकांना सांगितलं तरी त्यांना पण विश्वास बसत नाही की असं काही झालं असेल म्हणून. एवढं सगळं अचानक गोष्टी झाल्या, म्हणजे एवढे शेवटच्या क्षणापर्यंत त्यांनी अंगावर काढलं. म्हणून एकमेव फक्त पैसा, पैसा कमवणे बास, दुसरं काहीच नाही. आणि आता फक्त तेवढंच गोल आहे. आणि माइंडसेट आहे ना तुमचा एकदम स्ट्रॉंग पाहिजे, एकदम म्हणजे एकदम स्ट्रॉंग.
आणि माझं होत चाललेलं आहे स्ट्रॉंग आणि होत आहे. आणि त्या खरंच मी निर्णय घेतला ना त्या रात्री माझ्यासाठी बेस्ट ठरलेला आहे. आणि मला अजून त्याला स्ट्रॉंग बनवायचं आणि अजून मला बेस्ट बनवायचं आहे. म्हणून अपेक्षा कोणाकडूनच ठेवू नका आणि आतुरता कोणाचीच पाहू नका की आपल्यासाठी कोण असेल नसेल, काय कधी कोणता वे भेटेन आपल्याला सांगू शकत नाही. पण मला असं वाटतं प्रत्येकाला पॉझिटिव्ह वे भेटावं आणि पॉझिटिव्ह ह्यानेच जावं माणसाने. निगेटिव्ह गोष्टी डोक्यात पण आणू नये. जर आपण निगेटिव्ह आणला ना की माझ्याच विषय असं का मा मी तर म्हणते मी एवढी निगेटिव्ह होते, मी स्वतः एवढी निगेटिव्ह होते, सारखं मी पार भिंतीला डोकं आपट, हातपाय आपटून घे, हे कर ते, माझ्याबरोबरच काही घडते, माझ्याबरोबरच काही घडते. मी हेच फ्रिक्वेन्सी पसरवत होते ब्रह्मांडात, हेच फ्रिक्वेन्सी पसरवत होते. मग माझ्याबरोबर तसंच अजून घडत होतं, तसंच अजून घडत होतं. पण नंतर मला ते समजलं, लवकर समजलं, मी म्हणून बेस्ट आहे, लवकर समजलं की मी आता ते बोलायचं, मी उलट मी म्हणते की मी बेस्ट आहे, मला ह्या गोष्टी स्ट्रगल करायला भेटते, मला ह्या सर्व गोष्टी भेटतात आहे ना, तर मी बेस्ट आहे, बेस्ट, म्हणून मला मला ह्या गोष्टी आहेत. कारण ज्यांना सहज भेटते त्यांना काही त्याचे हेच नाही राहत, व्हॅल्यू नाही राहत. आणि आपल्याला ती गोष्ट सहज नाही म्हणलं आपल्याला त्याची एवढी व्हॅल्यू राहणार आहे आणि एकदम असं आपण त्याच्यावर अजून स्ट्रॉंग होणार आहे, अजून स्ट्रॉंग. म्हणून मी मला खरंच चॅलेंज दिले आणि मी स्वतःला बेस्ट समजते की संघर्ष कोणाला पण नसतो, कोणालाही नसतो संघर्ष. ज्याच्यात हिंमत आहे ना त्याला संघर्ष असतो. नाही तर काय काय हारतात, मरून जातात की हे म मला नाही हे करायचं असं होतं. पण मी नाही ते केलेलं, मी हारलेली पण नाही आणि कधी हारणार पण नाही. जिद्दीनेच पुढं जाणार आणि जिद्दीनेच हे करणार. आणि तुमचा सपोर्ट आहे म्हणून तर विषयच नाही. तुम्ही छान छान मला कमेंट्स करता, छान छान बोलता आणि अजून तुमच्याकडून पॉझिटिव्ह एनर्जी येते म्हणून मी अजून पॉझिटिव्ह होते. आणि हे एकदम बेस्ट आहे, एकदम म्हणजे एकदम आपल्याला सगळ्या गोष्टींपासून मुक्त करतं, सगळ्या गोष्टींपासून. आणि खरंच मुक्तच झालं पाहिजे माणसाने, मुक्तच, मुक्त जगा, एकदम बेस्ट आहे. अपेक्षा नका ठेवू, हे मला पाहिजे, ते मला पाहिजे, ते मला पाहिजे. प्रयत्न करत राहा फक्त. तुम्ही जेवढी अपेक्षा ठेवणार तेवढा तुम्हाला त्रास. कारण लहान लेकरांना अपेक्षा नसते, छोटी गोष्ट भेटली तरी ते त्याच्यात हॅपी असतात, खुश असतात. पण जसं मोठं मोठं होत जातं तशा आपल्या अपेक्षा वाढत जातात, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, मला ते पाहिजे. जर आपण चालत असतो तर आपल्याला असं वाटतं सायकल पाहिजे, सायकल घेतली तर आपल्याला असं वाटतं आता टू व्हीलर पाहिजे, टू व्हीलर घेतली तर आपल्याला असं वाटतं फोर व्हीलर पाहिजे. अपेक्षा नका ठेवू, प्रयत्न करत राहा.
की मी ते घेणार आणि ते माझ्याकडे असेल. प्रयत्न करत राहा. अपेक्षा ठेवली आणि आपल्याला ते झालं नाही तर आपल्याला त्याचा त्रास होणार आहे की बाबा मी अपेक्षा मी एवढी मोठी अपेक्षा ठेवली आणि मला ते झालं नाही, मग त्याचा आपल्याला डबल त्रास होणार आहे. त्यापेक्षा अपेक्षा न ठेवता प्रयत्न करत राहा, नक्कीच तुमच्याकडे तुमचं यश येणार आहे, नक्की म्हणजे नक्कीच. आणि मी तसंच प्रयत्न करते आणि करत राहील. थोडीशी मी इमोशनल झाले, सॉरी, पण मला काय तुमच्यापर्यंत निगेटिव्ह पोचवायचं नाही, कारण की तुम्हीच मला निगेटिव्ह काय गोष्टी देत नाहीत, म्हणलं मी कसं काय तुमच्यापर्यंत निगेटिव्ह पोचवेन. आणि मला छोटे छोटे रोजचे जे अनुभव येतात किंवा मी रोजची जी माझी लाईफ जगते तीच तुमच्याबरोबर शेअर करते, एक्स्ट्राचं काहीच नॉलेज आहे का शेअर करत नाही, कारण काय मी माझ्या अजून ध्येयापर्यंत चाललेले स्टेप बाय स्टेप. जरी माझ्या स्मॉल स्टेप असतील तरी माझं बिग ड्रीम आहे, म्हणून काहीच टेन्शन नाही आहे, घेत राहील, चालत राहील. कारण काय चाललं तरच आपण पुढं जाणार आहे, थांबलं तर थोडी आपण पुढं नाही जाणार, मागं नाही जाणार, इकडं नाही इकडं नाही, चाललं तर कुठंतरी जाऊच ना, म्हणून चालत राहा, ते पण पॉझिटिव्ह रस्त्याने चालत राहा. आणि मला भेटलेलं आहे पॉझिटिव्ह रस्ता. तुम्ही म्हणता की तुझं इन्कम सोर्स काय आहे काय, हा सर्वांना प्रश्न पडला ना, पडला ना हा प्रश्न, तर नक्की त्या प्रश्नाचं उत्तर भेटणार आहे. आणि असे स्माईल करत तुमच्यापर्यंत त्या प्रश्नाचं उत्तर पण पोचवेल. तर तुम्ही मला विचारलं की तुझ्या घराचं भाडं किती आहे, विचारलं ना, त्या घराचं भाडं किती आहे, थ्री थाउजंड वनली. अजून लाईट बिल वगैरे काय आलं नाही म्हणून माहीत नाही किती लाईट बिल येईल, कारण का काय लाईट बिल येणार आहे, फक्त बल्ब तर आहे म्हणून माहीत नाही आहे. तशा प्रकारे भाडं पण वगैरे जास्त काही नाही आहे. आणि अशाच तुमच्यापर्यंत गोष्टी मी शेअर करत राहीन. तुम्ही मस्त मला सपोर्ट करताय आणि असंच तुमच्या सपोर्ट सपोर्टची मला गरज आहे. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्हाला बाय बाय, टेक केअर. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनल. Bye bye.